So hello guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही माहीत असाल. तर गाईज, थंबनेलला टायटल बघून तुम्ही समजलं असेल आम्ही कुठं आल्या. तर गाईज, डायरेक्ट शालच ब्लॉग शूट केले आम्ही. तिकडे विवेक भाई, वेदेश अजून तयारी नाही झाली, आता चले दात घासाला आणि शालो चले मी. शालोचा एक विषय सांगू गाईज, हे बोलतो कॅमेरा लावलं ना, दुसऱ्या विषयी बोलतो लगे एक चोरला. म्हणजे आता जाऊ दे, ही दोन गाव आडोस पाडोस में रहते, धोका आणि खरट. म्हणजे पहिले पण अशा गोष्टी घडायच्या, पण अं, जेव्हा आम्ही शालो नव्हतो तेव्हा माहिती होता. पण आता कसं शालो माहीत नाही तरी थोडं थोडं माहिती आहे.
नवीन नवीन पंख इंक लावलेलं, पंखा लावला, दुसऱ्या दिवशी पंखा गायब.
बघा हां
मग तिकडे बघा गेलो त्यांच्या गॅलरी पंखा आई हैराण.
गाईज, बघू शकता अशी परंपरा ही खरड आणि ढोके गावात घडत जातात. मग ती शाळा आहे बाउंड्रीवर, काही दिवसाने
कॅम्प नाही ना बारीक.
खूप मोठा हमला होऊ शकते या शाळेवर. बघा आता या इथलं गेट टाकता मीच काय बोलत्या. ते आईचं बघू आता, अर्धी पोरं येतात, मी काही ब्लॉग जास्त शूट करणार नाही, जवरा जमल तेवढा करीन. हा, तर आज पोरं आता मजा बिजा येईल, फक्त ब्लॉग लास्ट परत बघा. तिकडं मनीष आणि साधिक आले आणि इकडं वडापाव वडापाव चटणी लावून बोलत.
हे पाव काढून घेऊ दिले, चटणी लावूनच आणले.
सगळ्या आज मिरची मिरची पार्सल आहे, खाताना तुम्हाला नेक्स्ट टाइम दाखवतो.
ये जे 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 तुला जे
गाय यो श्री malangad आणि आपली पोरा पोरा ना पोरा ना आपला यो टार्गेट धाबा जरा दिसत नाही इकडं, जसा मॅटर झाली. यो बघा गाईज, यो टार्गेट आपला इथं पोचाचा. बाकी आपला श्री malangad एक वेळ होता गाईज, जेव्हा आमच्या गाडी नाव तेव्हा खरड पासून तुम्ही ब्लॉग बघा, आमचा जुना ब्लॉग आहे, त्या ब्लॉग मध्ये सगळा काही चालत चालत होतो आम्ही आवरा लांब. कोणी टार्गेट केलं नसेल आवरा मोठा आम्ही टार्गेट करून टाकले. बघा काय आता पुढे गेल्यावर काय होतं दाखवता तुम्हाला.
मित्रांनो, आपण आलेलो आहोत.
हा मेरी
सो गाईज, आता यो दिसला असेल तर इथे कर रे तुम्हाला यान दिसतं की नाही? हा दिसतं दिसतं. गाईज, जेव्हा आम्ही malangadला गेलतो तेव्हा तिथं आम्ही डॉलर विलर ते पैसे काही चिपकी होतो ना, माकरा काही आमच्या अंगावर धावली तेव्हा तो पॉईंट यो हा का गाईज,
राम्याचं घर, राम्याचं ऑफिस. वेद्या, वेद्या, राम्याचं ऑफिस.
बाबाचा ऑफिस आमच्या. गाईज, जेव्हा बाबांनी बिझनेस आमच्या चालू केलता तेव्हा तिथं ऑफिस होता आमच्या बाबाचा. चला गाईज, तर बघू आता काय विषय आहे ते करू. विवेक आपला भाषण टोकतो गाईज. चला बा, आम्ही आता तिसऱ्यांदा आलतो, म्हणजे अजून इथं जाऊ नाही गेलो कुठं. इ- एक पॉईंट होता इथं आम्ही खाय प्यायला थांबलेलो.
थांब रे, वापस ब्लॉग घे रे.
हे कुठला रे पॉईंट हो? अरे हरेश्वरचा एक पॉईंट आहे हो.
हरिहर पॉइंट अरे आता ब्लॉग चालू केले, भारी दिसलं पाहिजे जॅकेट रोजच्या ब्लॉग मध्ये दिसतो.
एक टायमाला आम्ही पाणी प्याचू इथलं, पण आता बघा काय काही लायकीचा पाणी नाही.
मग ते त्यांच्या
चला
हे म्हणा जे रे, आता कपडे चेंज केले.
कपडा चेंज केले, मग आता काही दिवसांनी येऊ दुसरा काही चेंज करून टाकेल.
गजब बेइज्जती.
बघू काय आता जवळ जमल तेवढा करू, मला काही ते दिसू नाही.
जॅकेट घाल.
काही कुठे फिरायला काय झालं घेते लगेच.
पळाले बा.
टेक्निकल प्रॉब्लेम झाले गाईस, टेक्निकल प्रॉब्लेम झाले सादिकला थोडासा, जाऊ दे पोरं.
साधिक पटकन करून ये. गाईज, तो जिथे जातो ना तिथे तसाच असायचा.
तो प्रॉब्लेम त्याचा साखरपुडा झाल्यापासून चालू झाले. साखरपुडा झाले ना आता, तिथपासून त्याचा
कुठे पण गेला ना तो, मग त्याला आग येते लगेच.
त्याचा विषय काय, पोरं पोर शालत पण तो
प्रॉब्लेम अशी.
पोरांपोर
ना ना
एकटा एकटा शालत
चालतं,
कुठं गेलो जरा भरून येत.
असं झाले.
पोरांपोराला त्याला हगबी येते.
हा चला काय बघू विषय काय त्याचा, आलं की तो जरा जो पॉईंट आपल्या ब्लॉग मध्ये बघला असेल जुन्या, सेम परिस्थिती इथं गेम.
आवाज गुतली म्हटलं, आवाज निघत नाही व्हायचा.
हा आत्मा गेला की मी आला समजा नाही हे जिता ब्लॉग बघल्यावर म्हणतील फक्त बाकी.
आला निकाल तू खडूक होती थांब, ब्लॉकच्या नादात जाऊ नको खाली, इथं मस्ती ना.
जसं एक व्हिडिओ मध्ये पोरं होती आमची जुनी, जल तिथं खायची कोण कोणत्या आठवण येते तशी पोरं होती.
ए इथे इथे बी स्टॉप होता आमचा. पाणी नको ना ब्याव.
थांब पाच मिनिटं थांब.
इथे स्टॉप होता आमचा.
आल्या आल्या पाणी घेतले गाईज, काही येते नाही बाबा, पोरांपोर
आपल्या काही आहे नाही. पाच वाजले तरी चालतील.
ए यायचा किती
शालतंय पण असं
लगेच.
लगेच
आलं नाही.
कुठं
फोटो शूट करून लगेच निघू.
कुस्त्या बघून निघू ना, कुस्त्या बघून निघू थांब.
कुस्त्या बिस्त्या कुठे?
हा कुस्त्या
कुस्त्या म्हणजे जेवल्या खावल्या दोनला ते अडीचला चारला घरा पोचू, मग चार साडेचार पाच वाजते
अरे इथं जायचं म्हणा शिर्डीला उद्या कॉलेजला नाही तुम्ही.
शिर्डीला
शिर्डीला.
काकाल करायला नाव दिले ना कुस्त्या ना.
ए ओम साईराम.
जय श्रीराम. दादा पोरंपोर शालते म्हणून ते तसं केले गाईज.
पोरांपोर चालत.
आपली पोरं
अरे वरती दोन ब्लॉगर गेल्या ना अगोदर, एक इथं, एक खाली, एक आमचा. रांडेचा तुम्ही मला अंग पण नव्हतं धावलं.
किती नाचले तरी तुझा असा काय दररोज अंग होतो तू.
कमीत कमी सातवीस ला चौशेचा बस स्टॉप होतो.
हा चला गाईज चला पुढे वरती.
जे जायला
गाईज बघू शकता पोरांपोर शालता आपली पोरा इकडे तिकडं, बाकी आपली माणसं
वाघ मग ह्यो आपला
वाघ मागे नाही. एक टायमाला असतात विषय झालता. गाईज बघू शकता कसा खोल आहे, याल तर जरा सावकाश या.
मनीषची हवा कापली.
माझी नाही विवेकनी माझी हवा कपुले, विवेकनी अख्खी
विवेक काल एक फुगा मरला असता, चालला असता बरोबर तू, सगळा फुग्या गेम होती.
तन्मय तू सांग मला, जायचं
अरे नॅचरल गोष्टीत गावठी फुगा म्हणजे गावांचा फुगा.
मेला टाका ग.
थंबनेल
रसना रसना
थांबले रेड रेड नव्वद सेकंदासाठी लागलेला red signal.
त्या गाड्या थोडा
Go guys. So guys दोन हजार बावीस ला होता तेव्हा इथं बाबा होता, आता ब
थांबा इथं भाऊ सर काम होल.
बहिणी काम करला आता.
ए
नाही नाही जाय तू चला तू कवा येईल कवा.
बाबा हो कमी आला विचार बाबा हो का.
आई बाबा नाही, आईचं कुकू ना
हा आईचा कुकू आईचा सगळाच आहे, फक्त आमच्या जमिनीचा हिस्सा नाही इकडं, बाकी काही नाही. हो गाय स्टॉप घेतले, खायचा पसंत आला तर खाऊ, नाही तर नाही खाऊ. पाचशे ऑर्डर दिले गाईज, पाच पॅक गावठी पॅक
एकदम पोचते एकदम
हो
लिंबू सरबत टाकून खाऊ गाईज, जो जमल तसा.
डायरेक्ट दम खायला वरती
चौकट नाही ना कुठं?
पोर पास ना ग बघा, आ
हा ना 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 ए जे ना फोर पाचशे ना.
ना ना पे
पोर पास
अरे जे जे ना अरे ना
नाही पे तुम्ही नाही.
गाईज भरपूर लागतं का टेस्ट, भले दहा रुपये वीस रुपयाची टेस्ट असेल पण टेस्ट एक नंबर आहे.
त्याला घे तो बघ.
चेस कर.
बघा केस बोलता की टेस्ट बोलता?
नसा नसा जाते नुसता.
हं. सवय नाही ना विवेकला प्यायची.
गार वाटते कसं गार.
विवेकने अचानक मधीनच घेतली हो.
हे काय याच्या पेन.
पिशीन रे तुला सवय ठीक आहे.
मला मग शिव्या मला मुद्दा.
कायच का रे दे तू या का पेस नाही?
माझा मित्र वरती आहे ना, वरती सोय केले त्याने, डबा भरून ठेवले गुलाबजामुनांचा. तो बोलतो अल्याला काच घ्यायची.
ए माझा जादा वापस ए.
हा बोल.
बोल काय बोलतो?
ए यो पोरगा दिसतोय तुम्हाला यो? आल्या आल्या आगायला गेलता बाटली घेऊन आल्या आल्या
हा सादिक
ये नाही काय पण, हे काय पण सांगतं.
कालती आल्या आल्या.
टेक्निक
आमच्या कार्याची शुभारंभ ना याच्या अग्निपासून होतं.
नाही, टेक्निकल प्रॉब्लेम झालता काय?
हा अगपासून शुभारंभ होता आमचा.
टेक्निकल प्रॉब्लेम झाला थोडासा.
ना ना, सगळी पोरं तुझ्या इथे वैताग नाही दाखव.
वेद वेद कुस्त्या घालायला आले का मग काला आले
ए ए इकडे दाखव ना. ए श-
यार लागले गाय जावाला आले ना आमच्या गावांची विभागा सगळी जावाला आली आणि हा मी बी जावाला आले.
ए शिव्या. ए त्या
जी परिस्थिती होती गाईज, पहिले पैसे लोक वाटून ये कशी गाडी कोणतरी करीत नाही जात, पण आता बघा जय भाई दिलदार आमचा झाले. वेदेस हे वेदे घाल खिशात.
ए भावाच बाबा आईच्या गावान आणि
आज नाही घेतले आणि पैसे थंडा हा घालास कुठे आला तो त्या गौलांच्याला आणि इकडे थंडा
त्यांना ठेवा रे. हे बघ त्या आला यो का वीस मिनिट दाबीन ना आमच्या.
बघा गायच लहान लहान पोरा आयला आखरीत करताना काही गरज आहे का याची?
ए ब्लॉक मध्ये ना हे बघ.
आखरीत करताना
ए यांना दोघांना ना माझ्याबद्दल काही बोलत का भाऊ मोठ्या भाऊ बारक्या भाऊ.
श्रवण इकडे वेदेसाला छोटा भाऊ म्हणजे श्रवण.
ए ब्लॉक मध्ये बोलू
श्रवण काय बोलशील तू आपल्या ब्लॉग मध्ये?
काही नाही आता मोठा भाऊ जाम चिकटू बोलतोय.
का मग लगीन करायचा बोलता अंदा
दश दश
याचा करायचं का? पोरबीर पाहिजे असेल तर बघ गावान आमच्या बिंदास या. पहिल्या शर्तीची पाहिजे, पहिल्या शर्तीची बिंदास या.
मला थांब, मी बोलतो येतो आणि मी आता बोलतो.
हा
बाबाला दाखव बाबाला दाखव.
बाबा जय श्रीराम. गाईज हा malanggadचा मागचा भाग आहे आणि इकडं पाहू शकता शुभमचा बसल्या आता काय दादा विषय काय?
आता ही टवली नाही या साईडला malangad, या दोन्ही लय म्हणजे लय फरक आहे.
हा
पण कसा तेव्हा आमचा बाबा याचा एकोणीसशे ऐंशीला ऐंशी की एक्क्याऐंशी काहीतरी होता, तेव्हा मी नव्हतो. तेव्हा बाबा इकडे पाट्याने यायचा, बोयाची पाट्याना वांढरा बिंढरा सगळी असायची. एक वेळेस जेव्हा आग लागली या डोंगराला तेव्हा माकरा ही आपलं हे बरंच काय बी काहीतरी त्यांची भांडणं झाली ना.
ही माकराई
इकडे जंगलाला आग लागलेली, जंगलान जरा जास्तीच पेटलेलं ना. आमचे ब बाबा सगळी पलत पलत घरा घरात येऊन बघतात बोलतो आग लागली आग लागले.
हम्म
तेव्हा पुरं काय झाला विसरलो चला.
तर ऍक्च्युली विषय कसा माहिती आहे का, यो तो झाला ना तर तुझ्या तुला का विषय माहित आहे, एकोणीसशे चाळीसला ना इथं आग लागली ना काही, मग तेव्हा असा सगळा आहे ना असा जल्लीला सगळा जल्लीला.
तेव्हा पहिले
मग कसं आहे अं, वरती कसं आहे,
पाच पा थांब नाही पाच पांडव होतं त्यांचा ना मलंग आणि आपले तवले यांचा मध्ये लफडा होता.
ए मी करता.
हा
तर यो तर माझी जागा, यो तर माझी जागा, यो तर माझी जागा, यो तर माझी जागा, याई इकडं माती उरली, याई इकडं माती उरली.
हा असा झाला. याई अशी कनाकानी केली ना, यो तिकडे झाला आणि यो इकडे राहिला, असा विषय झाला.
तेव्हा व्यवस्था दोन घडलं.
हा
तो एक वेळेस होता चॉकलेटासाठी तरपर आज फुकाट भेटतात.
असा विषय समजला काहीच.
चला
चला मग कधी यायचं असेल ना बिंदास या तुम्ही इकडे तावलीवर.
कोणाला पण विचारा malangad tahuli कधी पण. इकडे फोटोशूट चालू आहे बघा तुम्ही, बॅकग्राऊंड बिकग्राऊंड भारी जय आहे गाईज. याची आम्हाला गरज कधी लागते माहिती आहे का? कशी माल्याची साफसफाई करायला येते ना, मग जयाची गरज लागते आम्हाला.
नाही हो तुमचं चिंचोलीकर
हा याची म्हणजे कसं आहे गाईज, यांचा उल्हासनगरला कारखाना आहे ना, मग कधी काय आणायचं असेल, काही सामान आणायचं असेल मग तिथं जायचं असं.
सगळं साफ करा. पाच मित्र उल्हासनगरचं.
आणि यो आमचा कॅमेरामॅन सादिक आहे.
ए
आणि आमच्या जर कंच्या कार्यक्रमाची सुरुवात करायची असेल तर याला पहिले आम्ही आगायला सांगितलं गाईज.
ए नाही काही पण सांगतोय, ए काही पण सांगत.
गाईज पळायला गेलतं, आगायला गेलतं मला माहीत आहे. आणि इकडं बघा त्याला असा विचार पडले का आता मग ही जमीन ह कोणची, असा विषय झाले.
हे Shubham bhandari, शुभम नाही शुभम आप्पा भंडारी
त्यांच्या आज्यातला दोन पोरं होती, आता यांचा जो
सहा
राणा चिंच
काकूस आहे आठ होती,
आठ होती, एक मेला, तीन आतेशी, चार आतेशी, नाही चार आतेशी, तीन पोरा, सात झाली, सात आहेत.
पाच आत्याशी नाही. शुभम आप्पा भंडारी राणा चिंचवली यांचं सातबारा निघते इकडं.
असा विषय. आता त्याचं म्हणणं वाटा कसा होल, सात बारा निघली त्याचा इथं.
सात बारा निघते.
हा शुभम आप्पा भंडारी चिंचवली यांचा सातबारा निघते इथं.
पोरा असेल तर बघा अंदा लगेच जरासा.
हा जोर द्या जोर द्या. पोर वाकलन, वडवली, नारिवली त्या साईडची पाहिजे आम्हाला.
त्या त्या साईडची पाहिजे त्या.
बाकी malangad area, पनवेल विभाग आणि आपला कल्याण विभाग ही नाही आम्हाला पाहिजे.
कसं आहे गाईज, त्याचा कारण काय माहित आहे का? तिकडे लोडा आले ना, मग कसं आहे लोडा आले मग हुंडा काय भेटेल, फॉर्च्युनर तर भेटेलच कसा बी.
आम्हाला वाकलन अजून काय रे वा हा वाकलन अजून कधी वडवली, नारिवली, नावाली ये साईडची पोर पाहिजे आम्हाला.
वार हा हा जास्त करून वाकल्यांचीच पाहिजे.
तशी त्या साईडच्या पोर जरा बाहेर.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
परंपरेनुसार आपण डबल ब्रेक घेतले.
तिसरा पाच वाटले मला.
हा तरी काहीच ब्रेक नाही, पाणी आहे ना मॅडम थोडासा.
ए राहू दे, आला तुम्ही त्यांनी सगळं घालायला.
बघ गाईस, पाच मिनिटात खरा, पाच मिनिटात उरली आता काही नाही, आता पोचलो. यो स्टॉप म्हणजे लास्ट स्टॉप. आणि अजून एक तर गाईज इकडं खाटन फॅमिली मग
ए ब्लॉग आपली फॅमिली बघते ना रे, खरं फॅमिली बघते ना रे ब्लॉग.
फॅमिली देखते नहीं तो ऐसे ऐसे गाने देता ना.
नहीं तो ऐसे ऐसे शब्द बोलेंगे इसको.
शब्द शब्द वर्ड. तर गाईज थोडीशी एने आयला.
तो बोला ना तू माझा इकडे त्याचं ध्यान आहे का बघ कधी
अरे अरे
मोरा आवाज दिलाच नाही.
काय वलकी आली काय थोडीशी पॅन्ट पोलून.
यांचे आवाज दिवत नाही तुम्ही आता नाव सांगायला लागलं.
आवाज बिवाज द्यायचा काय, मोठ्या माणसांची जरा रिस्पेक्ट करायची.
हम्म
आम्ही हा. आम्ही नाही केली ती गोष्ट वेगळी आहे. टायमाला आम्ही स्टोरी ठेवायचो जुन्या, तेव्हा इथं फोटो करलेला तसा, हा असा हातभीत करलेला
गाई जुना ब्लॉग आहे आमचा इथे.
बघा, टाइम असला तर बघून घ्या तो पण.
तेव्हा, पण तसा फोटो नव्हता तेव्हा, फोटो तिथे करलेला तो. ते आहे ना लगेच काय दुसरा स्टॉप मोजून तिथे खालती बसलेलो, तिथून वरती गेलो, जागा स्टॉप घेतला. बघू शकता सो काय बस View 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 आणि आमचा चॅनल व्लॉग बघला असेल सबस्क्राईब करा.
व्ह्यू बघू शकता तुम्ही. सपारा करायचं.
सकस पाय सकस पाय गाईज तिथे जायचा आपल्याला. बघू जवरा जमल तवरा. गाईज आम्ही आता पोहोचलो इकडं आणि कुस्त्यांचा मैदान जरासा
खेलू का बोल?
लगेच नको थांब, फुटतील सगळा काही.
नाही खेळ ना.
आज तर गेलाच लागल लंगोट ना आणला.
अरे लंगोट नाही आणला ना.
कुस्त्यांचा मैदान रेडी होतं गाईज, अजून रेडी झाला नाही. बघू जमलं तसं. हो आम्ही पोहोचलो गाईज इकडं. चला आता दर्शन बिर्शन घेतो, काय विषय होता बघू. गाईज इकडं पोरा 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 शालतान. तिकडं प्रीतम भाई आमचा जो पहिले तुम्ही ब्लॉग मध्ये बघला असेल, जेव्हा इथं पूजा होती तेव्हा पण आम्हाला भेटलेला. जर ब्लॉग बघला नसेल तर बघून नक्की जा, बघून नक्की जा, म्हणजे आमच्या चॅनल जाऊन बघा.
साल पाचशे झालं
अरे शुभम
ते मला समजला कसा विषय कसा वाटतंय.
बरा एकदम.
या कसं लंगोट बिंगोट घेतले, शॉर्ट झाले का?
अरे भाई पॅन्ट एकदम शॉर्ट झाली रे थोडी. हा जेव्हा बिवा भाई एकदम तिकडे सोय सोय मस्त आहे तुमची.
जावा बिवाला काय सोय आहे ना? सोय सोय आहे ना काय? लिंबू पाणी तिथं काय सोय बी बरी आहे आपल्या खास तिकडे बघा. लिंबू पाणी लिंबू पाणी. चला बघू काय विषय. कसा गेलास हा गाय मध्ये ना आम्ही दहा रुपये खर्च केलेला, इकडे डायरेक्ट प्यायला आला.
हा घे दहा रुपये. लिंबू पाणी लिंबू पाणी दे ना.
बघ गाय सस्ता सस्ता नाही फुकाट टेस्ट गाय कालती नव्हती तशी इथे टेस्ट. ओके शकता इथं जाम ब्लॉगर आले. यो दादा ब्लॉगिंग आहे, दादा बरीच ब्लॉगिंग आलेलं आहे इकडे. पण किती आवाज येते ना. मिस्टर शुभेश यार सेवन नाही वन फोर थ्री माझ्या लय आयडिया जायला माझी काय लय पॅन बोलली का इथे नाही.
Shubham bhandari. ए Shubham bhandari आहे
हा दादाचा कंचा अकाउंट आहे? हा
दादाला इथं ना अकाउंटचं नाव.
हा तेव्हा Aagri Koli comedy video असतात. हा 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 दादाला बघली शर्ती मी. अशाच प्रकारे आता पेरू भेटलेला आहे, इथं काम दाबलेलं आहे. आणि तो मंदिर काय तिथं त्या मंदिराच्या आम्ही थोडा पुढे चाललेलो आहे. पुढे चालल्या पुढे चाललेलं नाही, पुढे चालल्या कुठे गावला गाईज पिक्चर मध्ये असं गुंडलून ठेवतात तसा इथं गुंडलून ठेवले निशाणी गाईज, ही निशाणी.
झाला अजून दोन तीन दिवसांना.
बाकी आपली पोरा धोबी घाट थांब रे, काला दिसता गोरा कसा दिसतात असं गाईज बघा शकता. इकडं आलं बिग शॉट गाईज.
मासा गुतला गाईस, मासा गुतला.
माझा नाही गुतला, माझा झाराकला,
तर मित्रांनो पोरा पोर शालत्या
माश्याचा मासा सरकला.
माझा झाराकला.
चला हा पोरंपोर शालते पण
मासा सरकला चिंचोलीचा.
अरे आम्ही विवेकला पकडला, मी विवेक परल बरं.
हे व्यक्ती पॅनिंग ते देखो गाईज नशी गाडा आहे. गाईज ते इकडं त्या साईडचा आम्ही त्या साईडला होतो, त्या साईडच्या डायरेक्ट या साईडला आलो. बाकी इकडं माणसं तिकडं बसल्या सगळी आपली पोरा.
चुकून घेतो ना थोडासा कसा नजारा. एकदा काय तिथं मी इथली स्टोरी टाकवतो, इथं फोटो ठेवायचा असा हातावाला बघितले असेल तुम्ही. एक नंबर नजारा गायच. थोडासा धरधर धरधर दिसतं पण एक नंबर आहे. याईच रांडची केली काम बघा
गाय इकडे बघा तुम्ही, पावडर बिवडर राहिले लावायला.
थांब लाईव्ह वर, थांब लाईव्ह मध्ये दाखव.
कशी जन्माला आल्या ना जायला
ज्या इकडे दाखवा, इज्जत दाखवा की इज्जत तोंड दाखवा इकडे. हे बघ तो तोंड दाखवायचा का नाही?
ए बघू रे जय.
तोंड तोंड दाखवायचा का नाही तुला इकडं दाखवायचा का नाही?
बाईच्या रूपात जन्माला आलेला जय भाग्यवंत.
नाही का? ठीक आहे ठीक आहे.
ए याच्या रुमाला पावडरला पण म्हणतात.
हे बघ गाय, ते बघ रुमाला पावडर आणले त्यांनी.
ए लवडा नेटवर्क चालणार तुझा.
भले काय आम्ही व्हिडिओ फाउंडेशन लावला ती बात वेगळी, जरा व्हिडिओ बनवली पण याई त्या इथं पोर आहे कोण आहे काही ठीक आहे चाललेला.
अरे
त्या याला आक्रीत करतात थोबार काला सगळा काला जाना पावडर लावून चालल्या कुठे
आंबाटा
दाखव यार लागली याला पोरी भेटीन.
ज्याला मनीष तू डेट घेतली
आमच्या कातरवारीने लगेच तुला एक वेग फ्री जरा.
मनीष तू डेट घेतली.
काय तिथे जाईल ना आगरी महोत्सव येतो तुम्ही बघला असेल. त्याला जाईल तिथे मला पोटगाराला आणता माझ्याबरोबर करा ना तुम्ही. आता तिथे मला पोटगाराला बोलवलंय.
चला
त्याला जातील तिथे मला पोटगाराला घेतील. बघू आता तिथे गेले मनात करायला लागेल. चला या. काय तुम्ही कवा हलती की इथं आम्ही हल्लेलो आहो कवा चार वेळेला हलतो वाटतं, तीन वेळेला हलतो. बघ इथं फोटोगारा मामा फोटोगाराच होतो बोलतो.
बरोबर
एक एक गावात बघू तर
आमचा पण कार बा खरंच तुम्ही
आम्ही चिंचोलीचा मी
कसं आहे?
हे नका तिकडे जाता मला
बाबा किती टाइम लागला चराला?
आम्ही दीड तासा नाही बसत बसत.
दीड तासान
हा
मी अर्ध्या तासानं आलो.
अरे बा
आपल्याला कशी मग पंधरा मिनिटं लागेल.
बा
हा, आपण कसं आहे गावाला हो रे, आपण का चाराला विचार कर कॉमेंट्री
हा मग डायरेक्ट रोक ठोक
मा
कसा का तुला वाटला रे?
बरं आहे, भारी.
on the spot direct big shot direct.
वीस
इकडं पाईन पाईन पी बघण्यासारखं आहेत ना.
हम्म
बागा सारी सिस्टीम बाबा
अजून तिकडे गेल्यावर बी भारी आहे असं.
कसं जायची का बाहेर आपला malangad दौरा भारी आहे.
malangad बाबा है. हा
आपण आपण दाजीमाला बी जाऊ शकतो आता इकडे.
हा सा
इथून दाजीमाला, मग तिथून लगेच तो याला आपला तू बोलतो ना, आम्ही पाच पाच दिवस राहत होतो इकडे येऊन
धोबी घाट.
धोबी घाट
धोबी घाट.
धोबी घाट.
हा
हा
बरा.
पाच पाच दिवस राहत होतो आम्ही.
आता अशी तरुण पिढी काय फिरायला मागे ना, पहिले तुझं डोकरे बिकरे सगळे हिंडले ना.
हा, पहिला आम्ही कोंबडं बिंबडं हमेशा दारू बिरू इकडंच राह.
ते डोकरे कसे आहेत नेहमी चालतात, आता
या सकाळ
हा
तरुण पो- पोरं फिरत नाही.
संध्याकाळच्या सहा वाजता जर बसलो आम्ही
हा
हा गाडी घेतात फिरायला निघतात.
तर असा अशी बसायची सोयच ना आपली, इतकी इतकी थंडी.
हा पहिले आमचा बाबा बाबा सांगायचा ना, बोलतो पाट्या नाही असो इकडे.
इकडून नेले तुमच्या बाबाने वाढलेलं टाटे.
अरे बे, आम्ही बी पाटाने इथपर दिल्या भाडं बिरणे आला इकडे सगळी क- पार परत ठाटे.
पहिलीच कशी जुनी लोक स्ट्रॉंग होती, आताची लोक स्ट्रॉंग नाही.
नाही नाही.
आता कशी बाहेरचा घाता नाही घाता ही त्या मजा नाही.
आता पोराही कामच करायची नाही ना रे.
असं आता पहिले
मग जी फिरली ती फिरली, आता नाही ते नाही, आता कोण नाही.
पहिलं बोंबील खाल्लं तरी किती भारी वाटायचा.
आता
आता के इधर बॉयलर राहणार, इधर बॉयलर राहणार.
बोल जा नाही शंभर रुपये पावशेर आण.
हा जे <laughs>
काल गेलतो रे सोनाल्या तिथं मच्छीच झाला आला की पोरे माझा जेवणच ते नाही.
किती पाच एक मिनिटाचा. हा, हा.
हेलो गाइस, इधर देखो, on the spot big shot.
मार रे उरी मार.
टायमिंग पण एकदम अकरा.
Guys बघा, हे बघा, हिला का
किती मोठा दिसतो गाईज. गाईज पहिल्यांदा मी एवढा जवळून
यो बा
जवळून पाहिलेला युवान.
बघले विमान.
वेदांचे काका कसं इवान.
हो आता उतरल खालती.
जाऊ दे, जाऊ दे, चला.
तिकडे अजून एक आहे स्पॉट, तो खूप लांब आहे म्हणून जाऊ दे.
माझी बी. अरे ए, सुव्या फोटो काढ.
ए विवेक निघाला सगळा म्हणलं इकडे ते पण ठेवली, ती ठेवली.
अरे फोटो काढ.
गाईज आता तुम्ही पाहू शकता, तर त्याही तयारी.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
गाईज पोरांपोर चालतोय, पक्की पब्लिक झालेली आहे इकडे बघू शकता, जाम जण आल्यान. आता या पॉइंटला आम्ही शूट केले, आता त्या पॉइंटला चालले तिकडे,
काय म्हणलं याचं?
चलो.
मग त्या पॉइंटला जायचं आता काय. बघ गाईज, बरीच जण आले इकडं, जवळचीच आसपास पब्लिक आहे. गाईज घरा बघाल माफ करा, ही मजा आहे, बाकी काही नाही. हे काही नाही, जास्ती खोल नाही, ये कमी खोल नाही हो, कमी
ए जना हे बघा मी काय सांगता, ए मला जना
काहीच घरा जिथं कमी खोल आहे, घरच्याही बघत असेल माफ करा, लाईक करा. आईला तर नाही काम हार्ड आहे गाईज. इकडे डायरेक्ट मेन पॉइंट त्या साईडच्या तर बघा, त्या साईडच्या पॉइंट दिसे ना, तिथं दिस पॉइंट, त्या पॉइंटच्या या पॉइंटला आल्या.
शंकर बैलाचे मालक जयेश भाग्यवंत.
बघा गाईज, बघा करा असं हे का काय तिथे त्या गाड्या बिऱ्या दिसतात का मला नाही दिसत. हे बघ या गाड्या या बघा.
हे टाइम
आम्ही तिकडूनच्या या साईडला आलो, तिथं रूममध्ये बसलेलो आणि इथं मंदिर आहे बघा, मंदिर आणि शंकराची मूर्ती आहे आणि पूजा वगैरे चालू आहे आणि बाहेर जेवायला घेतलं आहे, बघू शकता. आतमध्ये शंकराची मूर्ती बघू शकता तुम्ही. पहिले काही नव्हतं डेव्हलप, पण आता जास्त झाले गाईज, बघू शकता. गावाची सिस्टम इकडे चालू झाले गाय, शॉर्टकट कामं आम्ही केलेली आहेत.
हा
बघा गाईज, बघा भात वारायला येतले भात बघा.
नाही या चल, त्याला आवाज नाही दिला विनी.
वाजा बाजा फिनिश झालंय यांचा चालू. सगळी गेम गुलाबजामुन होती,
ए भाई नको भाई थांब.
सगळी गेम गुलाबजामुन होती गाईज. बघा सगळी गेम गुलाबजामुन. जय जय जय. गाईज तर सुरुवात आता झालेली आहे आणि बघूया.
करायचं आहे, पाणी लवकरात लवकर आणायचं आहे.
हे बघा पोरा गाईज, आपले फॅन फॉलोइंग लय लाजता पोरा तरी बी घेता ना, लय मजा करता नाही पोरा. ही बघा गाईज आपली घरची पब्लिक, घरची माणसं बघू शकता गाईज तुम्ही. खूप असा मैदान भरलेला आहे. आपल्याला कुस्ती नाही खेळायची, आपल्याला शरद खेळायचे. बघू काय जमला तर आखलू शरद इकडं. जल्लोष बघा काय, जल्लोष जल्लोष जल्लोष. पब्लिक बघा काय, जय काय जल्लोष बघा जल्लोष.
अरे कॅमेरामॅन साईडला का?
तुझ्या आईला गाईज जाऊ लागले पण डाव बसले थोडासा. गाईज बघू शकता तुम्ही आता भव्य दिव्य झालेले आहे. गाईज तर माझ्या आत्याचा बोरा लागली ना त्या साईडला बघू शकता, तो बी डावल बारचा आहे गाईज. तो बघा गाईज ब्लॅक वाला. ओ गाईज काय ड्रायव्हर आले एक नंबर का आत्याचा बोरा आयला त्याला खेळ खपलेला आहे गाईज. यांची अजून काय होणार आहे. चल राणा खतरो के आला चुकला चुकला नको तसा. हे बोऱ्या बारीक होतो मोठा. चल मस्त जायला दोन कुस्त्या जिंकल्या त्यांनी. आत्याचा बोऱ्या डावल बारचा होतो. आपली फॅन बोल दादा बोलतो सेलिब्रिटी बोलतो.
खेळतोय माझ्या कुस्ती. चल चल चल, कुस्ती खेळतोय आम्ही दोघं, आम्ही दोघं.
खेळतो कुस्ती खेळतो काहीच आपल्या व्हिडिओ व्हिडिओ बघतो काहीच म्हणून बोलतो ब्लॉग मध्ये जे. ही बघा आपल्या लाल पर्या सगळ्या वाईट.
तो पॅन माझा होता, भेटायला तुला आलता.
हा चल चल गाईस बघू आता काय विषय. चल आम्ही चाललो इथे, बाय बाय. कुस्ती विवेक थंडा पाणी पिते तरी बोलतो तापते बोलतो. नक्की काय विषय याचा बघायला लागेल. तापते म्हणजे याचा अर्थ काय?
मी सांगत होतो याला उतर बर तर का नाही.
बाबा वीर माझ्या ट्रॅकिंग बुटा घालून होता ट्रॅकिंगचे, तेव्हा ट्रॅकिंगचे कपडे घातले बघ.
हा बा गाईज चालू इथं प्रीतमची मम्मी आहे, बघू शकता गाईज ना. आता आम्ही चाललोय, प्रीतम कुठं माहित नाही पण आता चाललो. प्रीतम म्हणजे इथला आमचा मित्र, तो इथला नियोजन बियोजनचा. चालते आता, चला आम्ही जाता. ओके गाईज, आम्ही आता झाल्या घरा. घरा म्हणजे सो आता इथं तिथं मंदिर होता. आता आम्ही चाललो घरा, कारण का माहिती आहे का, दमल्या बिमल्या खाऊन पिऊन आम्ही म्हणजे जेवायला आलो तर पाय पडायला नव्हतो, तरी पाय पडलो, खर्चात होता खाला. चला काय तर मग आता काय जसं होता दौरा, मजा केली. मग आता चाललो जसं शूट दौरा मेन मेन पॉईंट असेल तर दाखवू तुम्हाला. चला गाय तिकडे मंदिर ते चला. बघू शकता का पब्लिक आहे, निश्चित जायची पब्लिक बघा, डायरेक्ट ट्रॉफिकच झाले, जाम पब्लिक आहे गाईच.
जाम पब्लिक. एक एक माणूस वरती अटकले,
चल पब्लिक आहे.
कोण रे?
एक विवेक अटकले वरती.
फर्जिंग का तिला आपला वरती अटकले.
सोबत सोबत दिसत पाहिजे.
अले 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 गाईच,
थांब, येईल आता, येईल.
चला भाऊ चल. गाईच तर इकडे पाणी काही जास्त असा काही विषय इकडं पण माहित नाही आपल्याला. यो गेले लंबू याडा फुकणीचा ना. आपली विवेक मनीष आहेत मगाडी काय नाही.
येईल तो आवाज देत तो बघ.
अला अला वाघ. हो या. सो गाईज इकडे काही नाही. हम्म, तो तुम्हाला पहिली स्टेप दाखवला तो इथलाच इथला होता. गाईज तर बघू शकता तुम्ही, अर्धी माणसं जातात, काही घेतात, काही जातात. तर आता आम्ही चाललो घरा. बघू शकता आमचे पोरा दमल्या गाईज, काही विषय नाही एवढा सांगासारखा, पण तरी पण बघा का काय होता. आणि आमची तिसऱ्यांदा आल्या, पण दुसऱ्यांदा मी ब्लॉग काढले. जुना ब्लॉग बघला नसेल तर बघा जा, नक्कीच लाईक शेअर कमेंट करा.
इकडे आणायला पाहिजे होतं रे अरे.
बघा. हां गाईज चला आम्ही चाललो आता घरी गाडीतले. चला टाटा गाईज. गाईज तर पोरा काही स्प्राईट की काहीतरी घेतात, थंडा थंडा पाणी घेतलं, पाणी घेतले काय? स्प्राईट काय जे ना लेका त्यांचं बिनचं जे. चला गाईज बघू काय विषय. तर गाईज मी आता जस्ट घरी आल्या आणि सगळी गेली. आता वाजला असेल काहीतरी दोन तीन एक वाजला असेल. तर गाईज ब्लॉग मी इथेच एंड करता आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. तर बाय बाय गाईज.